जिल्ह्यामध्ये थंडीचा गारवा जरी असला तरी निवडणुकीमुळे संपूर्ण जिल्ह्याचं वातावरणच तापलेलं पाहायला मिळतंय. गडचिरोली जिल्ह्यामध्ये आरमोरी, देसाईगंज आणि गडचिरोली शहर या ठिकाणी नगर परिषदेच्या निवडणूक होत आहेत आणि कोणता पक्ष, कोणता नेता कुणाला भारी पडणार या सर्व बाबींचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनीष रक्षमवार यांनी.
गुलाबी थंडी पडायला सुरुवात झालेली आहे. वातावरण थंडीचं जरी असलं तरी निवडणुकीमुळे शहरातलं वातावरण थोडंसं गरम झालेलं आहे. येत्या येऊ घातलेल्या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये गडचिरोली, आरमोरी आणि वडसा या तीन ठिकाणी नगरपरिषदेच्या निवडणुकी आहेत. त्याच अनुषंगाने आपण काही ग्रामस्थ आहेत त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. नेमकं काय वाटतं त्यांना, काय त्यांच्या समस्या आहेत, कोणता पक्ष भारी पडू शकतो, आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. सांगा, काय वाटतं तुम्हाला?
सध्या तरी आता उमेदवारावरती अवलंबून राहतो की उमेदवार कोणते देतात राष्ट्रीय पक्ष. आज गडचिरोलीचा जर आपण जर अभ्यास केला तर एस सी आणि एस टीचा मतदार हा जवळपास सतरा हजारापर्यंत आहे आणि हा मतदार कोणाकडे वळतो आणि कोण वळवून घेतो याच्यावरती सगळं गणित आहे. ओबीसीचा मतदार बाकी आपल्या गडचिरोलीमध्ये त्रेचाळीस हजार मतदानापैकी समजा जर सत्तर पंच्याहत्तर टक्के जरी मतदान जरी झाला तरी जवळपास तीस ते बत्तीस हजारपर्यंत मतदार होईल. त्यापैकी एस सी एस टीचा मतदार हा आपल्याला सगळ्यात म्हणजे महत्त्वाचा ठरणार आहे.
बरं, तुम्ही काय सांगाल?
मला असं वाटतं की आज गडचिरोली शहरामध्ये वेगवेगळे तीन चार आघाड्या या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत. एक म्हणजे आंबेडकरी जे पक्ष आणि सामाजिक संघटना होत्या त्या संघटना एकत्र आलेल्या आहेत.
हम्म.
त्याच्यामुळे इथले जे प्रस्थापित बी जे पी असेल किंवा काँग्रेस असेल यांना त्या ठिकाणी धक्का लागण्याचे बहुतांश संधी या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून गडचिरोली शहराच्या विकासासाठी करोडो रुपयाचा फंड आला, एवढा सारा निधी येऊन सुद्धा शहरामध्ये अनेक रस्ते अजूनही त्या रस्त्यांनी चालता येत नाही, इतकी दयनीय अवस्था आहे. सांडपाण्याचा निचरा होत नाही अशी परिस्थिती आहे. परंतु या दुर्बल घटकांनी या ठिकाणी काँग्रेसवाल्यांना अजमावलेलं आहे, बीजेपीवाल्यांना अजमावलेलं आहे. या लोकांना अजमावून सुद्धा त्यांच्या समस्या सुटलेल्या नाहीत. त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये जो रोष आहे तो रोष मताच्या माध्यमातून त्यांनी जर व्यक्त केलं तर या ठिकाणी जे आंबेडकरी पक्ष एकत्र आलेले आहेत ते सुद्धा या ठिकाणी बाजी मारू शकतात.
म्हणजे एकंदरीत चित्र बदलण्याचे संकेत आहेत.
शंभर टक्के यावेळेस चित्र बदलणार आहे, कारण मतदारामध्ये हा जो रोष आहे गेले चाळीस वर्ष झाले, चाळीस वर्षामध्ये प्रस्थापित पक्षांना या शहराचा पाहिजे तसा विकास अजिबातच करता आला नाही. कारण पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा एवढंच त्यांचं लक्ष राहिलेलं आहे. आणि हे आज एखाद्या कोणत्याही सर्वसामान्य माणसाला जरी तुम्ही विचारलं तरी तोही सांगू शकेल की चाळीस वर्षात या शहराची इतकी कंगाल अवस्था या प्रस्थापित पक्षाच्या लोकांनी करून ठेवलेली आहे. हे वास्तविकता आहे आणि ते मताच्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी आपल्याला दिसेल. दोन तीन तारखेला जेव्हा मतपेट्या फुटतील त्यावेळेस आपल्याला हे अचंबित करणारं चित्र या ठिकाणी दिसणार आहे.
हम्म.
नक्कीच या ठिकाणी जे ग्रामस्थ होते त्यांचं म्हणणं असं आहे की अनेक समस्या आहे शहरात, अनेक प्रॉब्लेम्स आहेत, परंतु ते अद्याप काही सॉल्व्ह झालेले नाही. त्यामुळे एकंदरीत गडचिरोली नगर परिषद चित्र बदलण्याचे संकेत आहेत. कॅमेरामनसह मनीष लक्ष्मण, N D T V Marathi, Gadchiroli.